Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आता मी चाललोय घेऊन मुलांना गार्डनमध्ये.
हा खावा उठायला आता. हा आरो जातो.
हळू आरव.
आता तू उठला की मी तिकडे पण आहे, तिकडे पण आहे. नाही, नंतर माझ्याकडे.
कॉलेजला एकदा जायला.
प्रार्थना हीच आमची प्रार्थना, माणसाशी माणसा सम वागणे हिच आमची प्रार्थना, हेच आमचे वागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांची वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजरा रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलो पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. आमचे वागणे
त्यांच्या दोन आत्यांना आणि दोन मावश्या, दोघांची मावशी आहे, तिघांची आत्या आहे, त्यांना हा पुन्हा गाणं बोलून दाखवत आहेत.
प्रार्थना, जाती प्रांत भाषा हेच सारे संपू दे. एक एक आशा, एक आशा, रंग रंगी रंगू दे. असावा सुंदर चॉकलेट चा बंगला, असावा सुंदर चॉकलेट चा बंगला, चंदेरी सोनेरी चांगला,
चमचमचा चंदेरी सोनेरी चमचमचा
चांगला,
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
चंदेरी सोनेरी चमचम चंदेरी,
दोन दोन लेमनच्या खिडक्या दोन,
दोन लेमनच्या खिडक्या दोन. हॅलो हॅलो करायला
छोटासा फोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन.
बिस्किटाच्या गच्चीवर मोर छान छान, बिस्किटाच्या गच्चीवर मोर छान छान, पेपरमिंटच्या फुले लाल लाल. पेपरमिंटच्या अंगणात फुले छान छान. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, अर चॉकलेटचा बंगला. Sang sang bhola nath, पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? Sang sang bhola nath, पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? Sang sang bhola nath, पाऊस पडेल काय? शाळेभोवती भोलानाथ खरं सांगेल काय? आठवड्यातून रविवार येतील का रे तीनदा? भोलानाथ भोलानाथ खरं सांगेल काय? आठवड्यातून रविवार येतील का रे तीनदा? भोलानाथ भोलानाथ सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ. दुपारी आई झोपेल काय? लाडू वाळून घेताना आवाज होईल काय? भोलानाथ भोलानाथ खरं सांगेल काय? दुपती कल्याणम आरोग्यम संपदा, शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिवा दिवा दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिवा लावला नमस्कार. दिव्याची घराची खिडकी बाहेर जाऊ दे, लक्ष्मी आत जाऊ दे. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला सर्व देवांपाशी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि नमः शिवाय. निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी दैव माझा करावा. उभय सुख होई अनंत, रघुनायका मागणे श्री.
God bless you. ए, तुम्ही फाच्यानी नाही पडायचे मामीच्या पाय. नाही.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला
उलटी फेरी मारली.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र पत्र हरवलं ते मला सापडलं.
अरे, मामाचं ऐका, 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 ऐका. तू फक्त मामाचं पत्र हरवलं बोल.
आणि ते आम्हाला सापडलं.
हे आम्ही बोल.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
ते मला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
ते मला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. मामाचं पत्र हरवलं
ते मला
दोन वेळा बोलत होता, स्वतः किती मारतस? स्वतः किती मारतो रे? मामाचं पत्र हरवलं ते
मला सापडलं.
हरवलं ते मला सापडलं. पत्र हरवलं
ते मला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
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 ते मला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. मामाचं पत्र.
हरवलं.
ते मला सापडलं.
मामाचा पत्र हरवलं.
ते मला सापडलं.
मामाचा पत्र हरवलं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.